तुमच्या शेजारी कोणी अनोळखी व्यक्ती राहायला आली असेल तर त्या व्यक्तीची नीट चौकशी करा. कदाचित म्यानमार किंवा बांगलादेशातून आलेला कोणी तुमच्या शेजारी तर राहत नाही ना? हे आम्ही का विचारतोय, कारण तसं घडलंय कुठे पाहूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
कोण राहतं तुमच्या घराशेजारी? म्यानमारचा रोहिंग्या की bangladeshi? कशी सुरू आहे म्यानमारच्या रोहिंग्याची घुसखोरी? पुण्याच्या देहूरोड भागातली हीच ती गल्ली आणि याच गल्लीमध्ये राहत होता एक घुसखोर रोहिंग्या. त्याचं नाव मुजल्लिम खान. म्यानमारच्या या रोहिंग्यानं भारतात बेकायदेशीर घुसखोरी केली. देहूरोड भागात जागा विकत घेतली आणि त्या जागेवर चक्क पक्क घरही बांधलं. धक्कादायक बाब म्हणजे 5-6 वर्ष तो या परिसरात राहत होता. आधी भाड्यानं घर घेतलं आणि अलीकडेच स्वतःचं घर बांधून संसारही थाटला. मुजल्लिम खान देहू रोडमध्ये सुपारीचा व्यापारी म्हणून राहत होता. तो मूळचा म्यानमारचा रोहिंग्या. 2015 मध्ये त्याने बांगलादेशातनं भारतात घुसखोरी केली. भिवंडीमधून अवघ्या 500 रुपयात त्यानं बनावट आधार कार्ड बनवून घेतलं. देहू रोड इथे त्यानं 80,000 रुपयांना 600 चौरस फूट जागा खरेदी केली. खरेदी खताची नोंद न करता त्या जागेवर घरही बांधलं. देहूच्या पंडित चाळीत 4 bangladeshi बेकायदेशीरपणे राहत असल्याची खबर मिळाल्यानंतर चिंचवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तेव्हा हा सगळा धक्कादायक प्रकार उघड झाला.
ज्या टायमाला त्यांना पोलिसांनी धरून नेलं ना इथून की बाबा, मग त्याच्यानंतर काहीतरी 2-4 तासांनी माहिती पडली नाही का इथं हे बांगलादेश आहेत, इथली आपल्या इंडियाचे नाही आहे. भाड्याने राहता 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 त्यांनी काय केलं, मग इथं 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 समोर एक त्यांनी जागा घेऊन त्यांनी घर बांधलं. हां, ते सुपारीचं काम करत होते ते पिकअप काहीतरी सुपारीच्या धंद्यावर काहीतरी त्यांनी गाडी हे ते घेऊन त्यांनी त्याचा व्यवसाय करून नाही का असं त्यांनी असे लय लोक आम्हाला म्हणायचे की नाही का बाबा याच्यापाशी एवढा पैसा आला कुठून, काय आला कुठून, काय नाही का. पण आम्हाला वाटायचं सुपारीचा धंदा करायचे, पण आता हे माहिती नव्हतं की सुपारीचा धंदा करत होते का दुसरं काय करत होते, ते अनुभव नव्हता आम्हाला.
पिछले 6-7 साल से इधर रह रहे और पहले तो जब आए तो सुपारी का ही धंधा करता था वो। अंदर क्या था क्या नहीं अपने को नहीं मालूम। अब पिछले अपन यहाँ पर 20 साल से आने वाला व्यक्ति कौन है अगला किसको मालूम है। और वो जो जगह थी वो जो लिया गया वो जगह बेची गई थी उनको, बेच के उसने इधर आके रहा। पिछले 7-8 सालों से इधर है वो कंटिन्यू। अभी फिलहाल 6 महीने से नहीं दिख रहा। ये अभी बीच में 6 महीना पहले जब ऊपर किस हुआ कि वो bangladeshi है, तब मालूम पड़ा कि हम लोग को भी ये वो इधर से आके रह रहा था इधर।
देहूरोड भागात भारत सरकारच्या संरक्षण खात्यातील अनेक महत्त्वाचे डेपो आहेत. काही संशयास्पद bangladeshi या भागात कपडे आणि अन्य वस्तू विकत असल्याचं एका स्टिंग ऑपरेशनमध्ये आढळलं होतं. तेव्हापासूनच पोलीस आणि लष्कर अलर्ट मोडवर आहेत.
खरं तर या ठिकाणी देहूरोड परिसरामध्ये अनेक डेपो असल्यामुळे हा प्रश्न नक्की निर्माण होतो की इतक्या अशा प्रकारे कोणीही या ठिकाणी बाहेरून येऊन या ठिकाणी कशा प्रकारे राहू शकतं, कारण की देशाच्या सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
मात्र म्यानमारचा एक रोहिंग्या बेकायदेशीरपणे वर्षभरापासनं देहूरोड भागात राहतो. कोणतीही सरकारी कागदपत्र नसताना जागा विकत घेऊन घर बांधतो आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्याची साधी पुसटशी कल्पनाही नसते. हा सगळाच प्रकार धक्कादायक आणि चक्रावून टाकणार आहे. Sagar Shinde, Pudhari news, Maval.